नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड. आता सर्व कास्तकार बांधवांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत करतो मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 300ची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ, सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट ही येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात 100% येणार 300 रुपयांची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं कमी घडणार की ज्याच्यामुळे येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात येणार या ठिकाणी 300ची तेजी आणि या 300च्या तेजीमध्ये मग येत्या 30 दिवसात सोयाबीनचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला एकदा लाईक करा आणि त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ ही येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात 100% येणार 300 रुपयांची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात या ठिकाणी 300ची तेजी काय येणार, याच्या मागचं कारण काय व 300ची तेजी आल्यानंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या 300च्या तेजीमध्ये मग आपण येत्या 30 दिवसात सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही, हे सगळं आज या ठिकाणी समजून घेऊया. तर बघा कास्तकार बांधवांनो, जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला 3800 ते 4100च्या दरम्यान सध्या दिसत आहे. पण येत्या 30 दिवसाचा विचार केला तर येत्या 30 दिवसामध्ये चीन भारताकडून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात करणार आहे आणि त्याचबरोबर येत्या 30 दिवसात भारतामध्ये सोयाबीनची आवक ही मोठ्या प्रमाणात घसरणार आहे. याच्यामुळे आवकेचा जो दबाव आहे तो पण कमी होताना दिसणार आहे, सोबत मागणी वाढणार आहे. याच्यामुळे त्या 30 दिवसात मागणी व पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण होऊन सोयाबीनच्या दरात 300 रुपयाची सुधारणा होण्याची शक्यता आहे. याच्यामुळे सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला या ठिकाणी येत्या 30 दिवसात 4000 रुपये प्रति क्विंटलपासून 4300च्या दरम्यान 100% दिसणार आहे.
मग अशा परिस्थितीमध्ये सोयाबीन विक्रीचा निर्णय कधी आणि कसा घ्यायचा? तर मला वाटतं येत्या 30 दिवसात ही तेजी आली की 100% इथं सोयाबीनची विक्री आपण करावी, कारण भविष्य उज्ज्वल नाही. आणि ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्यामुळे आपल्याला भावांतर योजनेचा या ठिकाणी फायदा मिळू शकेल. तर कास्तकार बांधवांनो, भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल माझी शेती. मला वाटते व्हिडिओ आवडला असेल त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उद्याला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.